एकवीस सप्टेंबर वार आहे रविवार आणि या दिवशी सर्व पित्री अमावस्या आहे, त्याचबरोबर मोठं सूर्यग्रहण सुद्धा आहे. पण या दिवशी नेमके कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या गोष्टी चुकूनही करू नये, या संदर्भात खूप छान अशी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी प्रियांका आपल्या सर्वांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, वार आहे रविवार आणि एकवीस सप्टेंबरला सूर्यग्रहण आहे. हे सूर्यग्रहण रात्री अकरा वाजता लागणार आहे आणि बावीस सप्टेंबरला सकाळी तीन वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. तर हे जे सूर्यग्रहण आहे ते भारतामध्ये दिसणार नाहीये, त्या संदर्भात जे काही नियम आहे ते तुम्हाला पाळायचे नाहीये. पण गर्भवती महिलांनी, हा तर रात्रीचा काळ येतोय सूर्यग्रहणाचा, तर जास्तीत जास्त तुम्ही कोणत्याही ऍक्टिव्हिटी करू नका, काही चाकूने वगैरे कापायचं नाही आहे, नॉर्मल पद्धतीने तुम्ही झोप झोपलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्याच्यामुळे कोणतेही तुम्ही नियम पाळू नका. त्याचबरोबर बघा, सर्व पित्री अमावस्या आहे, तर या दिवशी नेमके कोणते उपाय करायचे जेणेकरून आपले पितर आपल्यावरती खुश होतील आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. तर हे जे आहे तर या दिवशी तुम्हाला छोटे छोटे उपाय करायचे आहेत. छोटे उपाय आहेत पण त्याचा जो प्रभाव आहे तो खूप मोठा असणार आहे. तुमच्या घरातील सगळी निगेटिव्ह ऊर्जा गायब होऊन जाईल किंवा जे काही तुम्हाला त्रास होत असतील, दुःख असेल, त्रास आहे, दारिद्र्य आहे, ते सगळं काही नष्ट होण्याचा मार्ग तुम्हाला सापडून जाईल. तर काय करायचं आहे बघा, सर्व पित्री अमावस्येला तुम्ही सकाळी काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही लादी पुसणार आहात, फरशी घरातील पुसणार, तर त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर लिंबूचा थोडासा रस टाकायचा आहे किंवा लिंबूचं जे वरचं साल आहे त्याचे तुकडे करा ते टाका आणि त्याचबरोबर दोन तुरटी टाकायची आहे किंवा तुरटीची पावडर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि त्या पाण्याने तुम्हाला पूर्ण घरातील फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे तुमच्या घरातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आत आलेली आहे ती नष्ट होईल आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात येत राहील. तर हा तुम्ही उपाय करू शकता. त्याच्यानंतर संध्याकाळी नॉर्मल स्वच्छ पाण्याने तुम्ही लादी पुसू शकता. तर हा एक पहिला उपाय झाला. त्याचबरोबर दुसरा उपाय मी सांगते. संध्याकाळी काय करायचंय, तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची वाटी घ्या, त्याच्यामध्ये कच्चे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला दोन लवंग ठेवायचे आहेत, ज्याचं जे फूल असतं पुढचं समोरचं ते फूल तुटलेलं नाही पाहिजे, ते संपूर्ण अखंड पाहिजे असे दोन लवंग घ्या आणि त्याचबरोबर दोन कापूर घ्या. ती वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर म्हणजे दरवाजा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेरच्या साईडने कोणत्याही दिशेने ठेवू शकता. तर बाहेरच्या साईडने तुम्हाला ठेवायचं आहे आणि तिथे तुम्हाला संध्याकाळी ते कापूर आहे तो जाळायचा आहे. कापूर जाळल्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची आठवण काढायची आहे आणि अगदी हात जोडून माफी मागायची आहे की माझ्या या जीवनकाळात तुम्हाला मी जर दुखवले असेल किंवा माझ्या हातून काही चुका घडल्या असतील तर मी त्याबद्दल माफी मागतो. तुमचे आशीर्वाद आमच्या पूर्ण कुटुंबावर सदैव राहू देत आणि तुमचे तुमची कृपादृष्टी आमच्यावर राहू दे असं बोलून तुम्हाला ते जाळायचं आहे आणि ते तसंच राहू द्या पूर्ण रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर तुम्हाला ती वाटी आहे ती घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराबाहेर एखादं मोठं वृक्ष असेल, झाड असेल, कोणत्याही झाडाच्या मुळामध्ये ते टाकून देऊ शकता. परत वाटी तुम्ही रिकामी घरी घेऊन या, ती स्वच्छ धुवा आणि तुम्ही परत ती वापरू शकता. तर अशा पद्धतीने एक हा उपाय झाला. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जेव्हा सर्व पित्री अमावस्या आहे रविवारी, तर सकाळी तुम्हाला काय करायचंय, आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला जाडे खडे मीठ टाकून द्यायचं आहे. छोटंसं चिमूटभर तुम्ही खडे मीठ घ्या किंवा नॉर्मल घरात जे मीठ असेल ते मीठ तुम्ही त्या पाण्यामध्ये टाका आंघोळीच्या पाण्यात आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. डोक्यावरती ते पाणी शिंपडायचं आहे आणि खांद्यावरून पायापर्यंत ते पाणी पूर्णपणे सोडायचं आहे. आणि ते पाणी सोडताना तुम्हाला असं बोलायचं आहे की माझ्यातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, मला जे आरोग्यासंबंधित जे काही प्रॉब्लेम येत आहेत, माझ्या कामामध्ये जे काही अडथळे मला येत आहेत ते सगळं नष्ट होऊ दे, माझ्यावरील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती नष्ट होऊ दे असं तुम्हाला बोलायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि नंतर मग परत थोड्या वेळाने स्वच्छ पाणी घ्या आणि त्या स्वच्छ पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे जेणेकरून तुमच्यातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, कोणाची नजर बाधा लागली असेल तर ती सगळी काही नष्ट होईल. तर आता पुढचा एक उपाय सांगते. सर्व पितृ अमावस्या आहे त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला थोडंसं दोन कापूर एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत, त्याचबरोबर दोन लवंग तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते जाळायचे आहेत आणि पूर्ण घरामध्ये त्या लवंग आणि कापुराचा ते पूर्ण घरामध्ये तुम्हाला धूर दाखवायचा आहे आणि धूर दे पूर्ण घरामध्ये फिरवताना तुम्हाला असं बोलायचं आहे, ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. आणि ते जाळल्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील वातावरण एकदम सकारात्मक होईल आणि पूर्णपणे पॉझिटिव्ह झाल्यानंतर नकारात्मक ऊर्जा अजिबात घरामध्ये टिकू शकणार नाही. तर हा अगदी नॉर्मल उपाय आहे. त्याचबरोबर आता दुसऱ्या दिवशी नवरात्र चालू होते बावीस सप्टेंबरपासून. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा नवरात्र सुरू होईल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबजल किंवा तुम्ही गंगाजल थोडंसं टाकू शकता आणि त्या पाण्याने आंघोळ करायची. त्यावेळी तुम्हाला मीठ नाही टाकायचं आहे. मीठ फक्त सर्व पितृ अमावस्या आहे, रविवारी तुम्हाला मीठ टाकून आंघोळ करायची आहे. मात्र सोमवारी जेव्हा नवरात्र चालू होईल तर त्या दिवशी तुम्हाला त्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा हे गुलाबजल पाणी टाकून आंघोळ करायची आहे. तर अशा पद्धतीने साधे सोपे उपाय सांगितले आहेत. आणि सर्व पितृ अमावस्येला जास्तीत जास्त क-, तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा गरिबांना. म्हणजे कच्चं धान्य तुम्ही दान करू शकता, तांदूळ, गहू, डाळ असेल तर ती थोडं थोडं शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम असे करून तुम्ही दान करू शकता किंवा बिस्किटचे पुडे तुम्ही दान करू शकता. कोणतीही वस्तू जी कच्चं असेल ते तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये पंडित गुरुजी यांना तुम्ही जेवायला घालू शकता, ब्राह्मणाला जेवण घालू शकता. तर हे छोटे मोठे उपाय आहेत ते तुम्ही करायचे आहेत. तर हे जे असे उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येला करणार तर तुमच्या आयुष्यातून दुःख दारिद्र्य सगळं काही नष्ट होईल आणि तुम्हाला भरभरून तुमच्या पितरांचे आशीर्वाद मिळतील. कारण त्यांचं त्यांचं स्मरण करून जेव्हा तुम्ही हे उपाय कराल ना तर तुम्ही तुमच्यावरती ते नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हाला आनंदित बघून ते सुद्धा खुश होऊन ते त्यांच्या परत माघारी निघून जातील. तर हा जो दिवस आहे सर्वपित्री अमावस्येचा, हा आहे पितृपक्षातील शेवटचा दिवस आणि या दिवशी जास्तीत जास्त लोक तिथी म्हणजे तिथी श्राद्ध घालतात आणि ज्या ज्या लोकांना तिथी माहिती नाही त्यांच्या पूर्वजांची पितरांची, तर या दिवशी ते त्या एकत्रितपणे त्यांची तिथी श्राद्ध करत असतात. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितले, ते आवडले तर नक्की करून पहा आणि त्याचा जो काही तुम्हाला परिणाम चांगला दिसून येईल, काही तुम्ही अनुभव घ्याल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आता नवरात्री संबंधित घेऊन येणार आहे, तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि येत राहा या चॅनलवरती आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.